तर विद्यार्थ्यांनो, आज आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज सूत्रसंचालन पाहूयात. तर सूत्रसंचालन करीत असताना आपल्याला अनेक पायऱ्यांन्वये जावे लागते. पहिल्यांदा म्हणजे आपण प्रस्तावना. तर प्रस्तावना पहा अशा पद्धतीने आपण करायची आहे. तर आपल्याला इंग्रजीमधून करायचे असेल तर इंग्रजीमधून आपण करू शकतो, जसं good morning to respected principal ma'am, teachers and my dear friends, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सुरुवात करू शकतो. त्यानंतर आपण आपल्या पद्धतीने स्वागतम स्वागतम स्वागतम, मी kavita Kumavat आज श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या आपणास मनापासून शुभेच्छा देते आणि या मंगल सोहळ्याची सुरुवात स्वराज्याला पहिल्या छत्रपतीच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ महास महासाहेबांना वंदन करून त्रिवार मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करते. अशा पद्धतीने प्रस्तावना आपण त्या ठिकाणी बोलायची आहे. त्यानंतर छत्रपती शिवराय म्हणजेच राजासारखे मन असलेले रयतेच्या मनासारखे राजे होते. शिवराय म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा रयतेचे राजे, जाणता राजा हे शब्द आज साडेतीनशे वर्षानंतरही कानी पडताच ऊर अभिमानाने फुलून येतो. अशा एका झंझावाती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजाची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. न काळवेळ त्यांना लागे, शत्रू धारातीर्थी पळाया, गाथा शिव शिवशौर्याची गाथा लागे इतिहास घडाया, लागे इतिहास घडाया. तर अशा पद्धतीने चारोळ्यायुक्त आपण सूत्रसंचालन केलं पाहिजे. नंतर आता आपल्याला कार्यक्रमाला अध्यक्षांची निवड करायची असते. तर अध्यक्षांची निवड आपण करायची असते तर त्या ठिकाणी आपण चारोळी वापरू शकतो. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. याच रूपानं आपल्या कार्याचे बीज पेरणारे आणि सतत आमच्या पाठीशी क खंबीरपणे उभे राहणारे किंवा राहणाऱ्या सौ मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करावे.
दीप प्रज्वलन करत असताना आपण या ठिकाणी या चारोळ्या म्हटल्या पाहिजेत. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरना मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. किती आले किती गेले, केले मुघलांना हद्दपार, राजे बहु धरतीवरती ना शिवबाची सर. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या शिवबा शिवबांना माझा मुजरा, त्या शिवबांना माझा मुजरा. सदा गाई तुझे गुणगान, असा माझ्या पोटी वंश दे, फक्त तुझ्या फक्त तुझ्याच शिवशौर्याचा तू अंश दे, तू अंश दे. तर मॅडमांनी मॅडमांचे आभार या ठिकाणी आपण मानावेत. त्यानंतर आपण पुढची प्रस्तावना केली पाहिजे. श्री छत्रपती महाराज असे महापुरुष होऊन गेले की साडेतीनशे वर्ष झाली तरीही त्यांचे कार्य, पराक्रम आणि विचार यांची प्रेरणा अजूनही ताजी आहे. आजही आपण त्यांच्या काळासंदर्भात त्यांच्या स्वराज्य निर्मितीचा विचार करायला लागतो तेव्हा त्यांना किती प्रतिकूल स्थितीत हे सतीचे बाण आपल्या हाती घेतले होते याचा अचंबा वाटतो. शिवाजी महाराज ज्या प्रदेशात तो प्रदेश आदिलशहाच्या आधिपत्याखाली होता आणि त्या मध्ययुगीन राजवटीमध्ये सुलतानाच्या विरोधात बंड करणे म्हणजे गाठच असायची. डोळे फोडणे, मालमत्तेची राखरांगोळी करून जबरदंड बसवणे, कुटुंबासह जाळून हत्या करणे, तोफेच्या तोंडी देणे, कडेलोट करणे इत्यादी अमानुष शिक्षा दिल्या जात असत. अशा शिक्षा भोगण्यापेक्षा त्या सुलतानाच्या पायाशी शरण जाणे परवडेल अशी मानसिकताच समाजात होती. पण शिवाजी महाराजांनी अशा स्थितीत परकीयांची राजवट उलथून टाकून स्वतःचे राज्य निर्माण करण्याचा पण केला. आता इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आपल्या पुढे श्री छत्रपती महाराजांच्या कार्याचा आढावा सांगण्यासाठी येत आहे, तर तिला बोलवायचं आहे. कृष्णा ज्ञानेश्वर पाटील, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आता त्याच्यानंतर तिचं भाषण संपल्यानंतर सगळ्यांनी टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा आहे. नंतर आपण सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा.
ताजमहल अगर प्रेम की निशानी है तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है, एक शेर की कहानी है. तर अशा पद्धतीनं आपण चारोळ्या मध्ये मध्ये म्हटल्या पाहिजे. आता आपल्यासमोर येत आहे इयत्ता सहावी आणि पाचवीच्या काही विद्यार्थिनी विद्यार्थी महाराजांची वीरगाथा नाटिका अफजाल खानाचे वध. तर या ठिकाणी सगळ्यांनी टाळ्यांचा गजर त्यांच्या करायचा आहे. त्यानंतर हर्षिता बाळासाहेब पाटील मराठीतून महाराजांसाठी चारोळ्यायुक्त भाषण ती देणार आहे. तिच्यासाठी तिचं भाषण संपल्यानंतर टाळ्या आपण वाजवायच्या आहेत. त्याच्यानंतर भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोणी नडला असेल तर मराठ्यांची जात दाखवा. जय भवानी, जय शिवाजी. तर अशा पद्धतीने आपण सूत्रसंचालन या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि शिवगर्जनेने महाराजांचा जय जयकार करून कार्यक्रमाची सांगता आपण केली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सूत्रसंचालन केलेलं आहे. असेच नवनवीन विषयांबाबतचे सूत्रसंचालन आपण माझ्या चॅनलवर पाहूयात.